MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्री दादाभाऊ मुलमुले यांची शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी श्री दादाभाऊ शांताराम मुलमुले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष सौ सुप्रिया बांगर यांनी आदर्शवत काम करीत नवीन सदस्यांना अध्यक्षपदाची संधी दिली. मनोगत व्यक्त करताना अध्यक्ष श्री दादाभाऊ मुलमुले यांनी शाळेच्या विकास कामांसाठी कटिबद्ध राहून शालेय व्यवस्थापन समितीकडून शाळेला सहकार्य करणार असल्याचे सांगितले. सदस्यपदी सौ राणी पारवे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सन्मान या प्रसंगी करण्यात आला. उपसरपंच श्री राजू शेठ पिंगट यांनी मनोगत व्यक्त करीत अध्यक्षांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपाध्यक्ष श्री सोईल बेपारी, सदस्य श्री प्रीतम मुंजाळ, शेखर पिंगट, संतोष पाबळे इत्यादी सदस्य उपस्थित होते. सदस्या सौ वैशाली मटाले, मनीषा बांगर, शीतल गुंजाळ, संदीप खोमने, ईश्वर पिंगट व शिक्षण तज्ज्ञ विलास पिंगट यांनी नवनिर्वाचित अध्यक्षांचे अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समिती, शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा बेलकर, उपशिक्षक श्री हरिदास घोडे, श्री संतोष डुकरे, सौ कविता सहाने, सौ सुवर्णा गाढवे, सौ प्रवीणा नाईकवाडी, सौ योगिता जाधव, सौ सुषमा गाडेकर, श्रीमती अंजना चौरे यांच्याकडून पुस्तक देऊन नवनिर्वाचित अध्यक्षांचा सन्मान करण्यात आला व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.